पैठणी साडी म्हणजे महाराष्ट्राच्या परंपरेचा जिवंत साक्षीदार. तिचा इतिहास इतका संपन्न आणि गौरवशाली आहे की ती फक्त एक वस्त्र नाही, तर त्यातून संस्कृती, कला आणि कारिगरी यांचा अनमोल ठेवा दिसून येतो. पैठणी साडीच्या मुख्य वैशिष्ट्यांमध्ये तिच्या अतिशय नाजूक आणि सुंदर पल्लूचे नाव सर्वात आधी घेतले जाते. पल्लूवर असलेले मोर, कमळ, फुलं आणि विविध कलात्मक आकृती हे तिच्या सौंदर्याचा मुख्य भाग आहेत. या पैठण्या केवळ परंपरेचा मान ठेवत बनवल्या जातातच, पण त्यांचं सौंदर्य आणि नक्षीकाम तुम्हाला मंत्रमुग्ध करेल. असो किंवा खास सण, अरिहंतमध्ये उपलब्ध असलेल्या पैठणीमुळे तुम्ही प्रत्येक प्रसंगी उठून दिसाल. आम्ही आणतो विविध प्रकारच्या पैठणी साड्या, पारंपरिक पैठणी, नक्षीदार पैठणी आणि बंगडी, मोर पैठणी, ज्या प्रत्येक स्त्रीच्या साडी संग्रहात एक अनमोल ठेवा ठरतील. आमची खासियत म्हणजे उत्तम दर्जाचे रेशीम, सुंदर आणि आकर्षक रंगसंगती, तसेच पल्लूवर असलेली नाजूक नक्षी, जी पैठणीला एक वेगळीच ओळख देतात.